अब्दुल रफीक अब्दुल रशीद यांची जालना जिल्हा अल्पसंख्याक सेलच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष तथा विधान परिषदेचे आमदार वजाहत मिर्जा यांनी त्यांची जिल्हा अल्पसंख्याक सेल अध्यक्ष म्हणून निवड केली काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या शिफारशीनुसार अब्दुल रफीक यांची अध्यक्षपदी निवड केली असून या निवडीबद्दल बद्दल जालन्याचे आमदार कैलाश गोरंट्या यांनी अब्दुल रफीक अब्दुल रशीद यांना नियुक्ती पत्र देत त्यांचे अभिनंदन केले यापूर्वी ऑल इंडिया काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार इम्रान प्रतापगडी यांनी प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र काँग्रेस नानाभाऊ पटोले व अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष वजाहत मिर्झा यांच्या शिफारस प्रस्तावाला मंजुरी देऊन अब्दुल रफीक अब्दुल रशीद यांची अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षपदी नियुक्तीस मान्यता दिली अब्दुल रफीक जालना जिल्ह्यातील काँग्रेस सेवा दलाचे जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून गेल्या चार वर्षापासून कार्यरत होते सामाजिक क्षेत्रामध्ये व अल्पसंख्याक समाजात अब्दुल रफिक यांचा मोठा योगदान आहे मराठवाडा अल्पसंख्याक शिक्षण संस्था संघर्ष कमिटीचे ते विभागीय अध्यक्ष होते तथा ऑल महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी अँड टीचर्स ऑर्गनायझेशन ओमेस्टो चे जिल्हा सचिव म्हणून ते कार्यरत आहेत शैक्षणिक क्षेत्रासह सामाजिक तथा राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचे मोठे योगदान आहे अब्दुल रफिक यांची काँग्रेस अल्पसंख्याक जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याने महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अॅडव्होकेट राम कुराडे काँग्रेस किसान शेलचे मराठवाडा अध्यक्ष भागवत घाटे मुन्शी सय्यद चंद्रकांत रत्नपारखे शेषराव जाधव सुरेश कांबळे अमजद पाशा वाजद खान इम्रान खान खान आमिर पाशा गणेश चौधरी सोहेल सौदागर गणेश ग्राम मोहम्मद अनवर भाई मिर्जा शकील मुन्नाभाई शेख कलामबाई यांच्यासह शहरातील प्रतिष्ठित नागरिक सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी अब्दुल रफीक अब्दुल रशीद यांचे सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत